नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, बाबासाहेब भाऊ जाधव यांच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या प्लॉटमध्ये आपण एक अं, हा व्हिडिओ हेतू पुरस्कार बनवत आहे, कारण सध्या सगळ्यात मोठी समस्या ही कपाशीवरती तणनाशकाची आहे. या प्लॉटमध्ये तणनाशकाचा प्रादुर्भाव झालेला होता, म्हणून आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता हे जे झाड आहे, या झाडाला हे जे पानं आहेत, या पानावरती आपल्याला टू फोर्टीचा झालेला प्रादुर्भाव हा दिसून येतो. बघा, या स्टेजला जवळजवळ ह्या cottonमध्ये टू फोर्टीचा प्रादुर्भाव हा झालेला होता, परंतु त्यानंतर अं, एक स्प्रे टाकला. हा स्प्रे टाकल्यानंतर जवळजवळ ही कपाशी पूर्णपणे आपल्याला क्लिअर झालेली दिसून येत आहे. या ठिकाणचे जर तुम्ही बघितलंय तर अशा पद्धतीनं जवळजवळ अं, शंभर टक्के प्लॉट हा असा झालेला होता आणि हे पानं पूर्णपणे निकामी झालेले होते. त्या ठिकाणी हा प्लॉट किती टिकल, किती येईल याच्यावरती शंका उपस्थित होती. परंतु ज्यावेळेस भाऊचं माझं बोलणं झालं तर मी भाऊंना म्हटलं हा प्लॉट एकदम क्लिअर होणार, याच्यात काही शंकाच नाही. तर नंतर त्यांनी एक फवारणी मारली. एका फवारणीनंतर अं, जवळजवळ या प्लॉटमध्ये आपण अं, किती दिवस मारलं नव्हतं परत?
पंचवीस ते तीस दिवस झाले आता.
पंचवीस तीस दिवस या प्लॉटमध्ये त्यांनी दुसरा स्प्रे मारला नव्हता. स्प्रे काही असा वेगळा नव्हता की चला बाबा आपल्याला एखाद्या औषधाची या ठिकाणी मार्केटिंग करायची, असला काही स्प्रे नव्हता. आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, रोज अनेक शेतकऱ्याकडून चुका होत आहे. अनेक शेतकऱ्यांचा शेजाऱ्याने जरी टू फोर्टी मारलं तर त्या टू फोर्टीचा त्रास हा दुसऱ्या शेतकऱ्याला होत आहे. आणि मग या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती व्हावी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, टू फोर्टीचा प्रादुर्भाव कुठल्या तरी पद्धतीनं आपल्या कपाशीवर जरी झाला तर कपाशी काढून टाकू नका. अनेक शेतकऱ्यांनी कपाशी काढल्याच्या घटना मी पाहिलेल्या आहे. कपाशी काढू नका, त्या ठिकाणी आपल्याला नवीन पेरा निघतो, नवीन शेंडा निघतो. कपाशीचं झाड हे येणाऱ्या आज जर समजा त्या बागेमध्ये आपल्याला तणनाशक टू फोर्टी गेलं तर तिसरा तर चौथा जो पान येतं त्या पान आपल्याला एकदम क्लिअर त्या ठिकाणी निघतं आणि तिथून पुढे जे आपल्याला माल मिळतो हा माल आपल्याला क्लिअर मिळतो. खालची जी पानं आहे ती पानं आपल्याला थोडीफार खराब झालेली दिसते. म्हणून तुमच्याकडून चुकीना किंवा शेजाऱ्याच्या चुकीमुळं म्हणा, मजुराच्या चुकीमुळं म्हणा, आपल्या बागेत जर किंवा आपल्या कपाशीत टू फोर्टी गेलं तर काळजी करू नका. या प्लॉटमध्ये मी प्रत्यक्ष याच्यासाठी तुम्हाला दाखवलं की पूर्णपणे प्रादुर्भाव झालेला होता तरी सुद्धा हा प्लॉट क्लिअर होतो. त्याला कुठल्याही एखाद्या चांगल्या कंपनीचं तुम्ही ॲमिनो घेऊ शकता. ओरिजिनल काय आज बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपन्याचे अनेक औषधे, कुठल्याही कंपनीचे ॲमिनो घ्या. रसशोषक किडीवरती, बागेवरती जर तुमच्या कपाशीवरती काही कीड असेल त्या किडीचा अभ्यास करून त्या ठिकाणी कीटकनाशक घ्या आणि त्याच्याबरोबर तुम्ही चांगल्या कंपनीचं झिरो झिरो पॉईंट झिरो वनमध्ये आपल्याला जिब्रेलिक तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून त्याचा रिझल्ट तुम्हाला त्या शेतामध्ये चांगला दिसून येईल. आम्ही सुद्धा या बागेमध्ये ते घेतलं होतं, त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला आला. फक्त औषध घेताना मल्टीनॅशनल कंपनीचे घ्या, जेणेकरून आपलं जे नुकसान होतंय ते नुकसान कमी होईल आणि आपल्याला त्याला जास्त दिवस रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.